गेल्या 30 वर्षापासून गायरान जमिनीवरती राहणारे दगडखाण कामगार आणि वन जमिनीवरती राहणारे आदिवासी यांची सातबाऱ्यावरती नोंद करावी या प्रलंबित मागणीसाठी ॲडव्होकेट BM रेगेसह दगडखाण कामगार आणि आदिवासींचा गेल्या 2 दिवसांपासून वाघोली येथील वाघेश्वर नगरमध्ये बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह सुरू आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी सर्व सत्याग्रही आंदोलकांची डॉक्टर तपासणी करण्यात आली आहे. प्रशासनाकडून कोणतेही ठोस पाऊल न उचलल्यामुळे उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली असून या पुढील काळात रास्ता रोको, चक्काजाम सारखे आंदोलन करून रस्त्यावरती उतरण्याचा तसेच आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा इशारा ॲडव्होकेट BM रेगेसह ॲडव्होकेट पल्लवी रेगे आणि सत्याग्रहींनी दिला आहे.
गायरान व वन जमिनीवर राहणाऱ्यांचं सातबारा नोंदीसाठी ॲडव्होकेट BM रेगे सह दगडखाण कामगार आदिवासींचा या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह. आज सत्याग्रहाचा दुसरा दिवस आहे. तर या ठिकाणी शासन प्रशासन या ठिकाणी लक्ष देऊन आहे. तर कालच महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अनेक सामाजिक संस्था, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन भेटत आहेत. तर काय सांगाल भाऊ, शासनाने जर दुर्लक्ष केलं तर आपली पुढची दिशा काय असेल?
आजचा हा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसामध्ये सुमारे 200हून अधिक महिला एक दिवशी उपोषण आणि 25हून अधिक पुरुष आणि महिला मंडळी हा पूर्ण दुसऱ्या दिवसाच्या उपोषणामध्ये बसलेले आहेत. आत्ताच सर्वांची वैद्यकीय तपासणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी सर्वजणांचाच अहवाल फार क्रिटिकलमध्ये गेलेला आहे. BP वाढलेले आहेत सर्वांच्याच. याची दखल शासनाने घेतली पाहिजेत. किंबहुना पोलीस डिपार्टमेंट आणि जिल्हा प्रशासन यावरती इतकं निगरगट्ट कसं झालेलं आहे हे आम्हालाच कळत नाही आहे. कारण आजचा दुसरा दिवस आहे, जसे दिवस वाढतील तशी तब्येत आमची सर्वांची बिघडत जाणार आहे आणि काही झाल्यास जबाबदारी ह्याला प्रशासन आणि पोलीस खाता असेल हे आम्ही ह्या ठिकाणी नोंदवू इच्छितो. त्याचबरोबर आमच्या तब्येतीनं काय बरं वाईट झाल्यास लोक रस्त्यावरती उतरतील किंबहुना रास्ता रोको करतील आणि अधिक काहीतरी करतील याचीसुद्धा नोंद घ्यावी आणि तत्परतेने प्रशासन आणि शासनाला जाग द्यावी आणि आमच्या मागण्यावरती लक्षवेधी करावं. अन्यथा त्याच्या व्यतिरिक्त विपरीत काहीतरी झालं तर त्याला जबाबदार आम्ही आंदोलक राहणार नाही. ही दक्षता शासनाने आणि पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी.
त्याग सत्याग्रहाचा आज दुसरा दिवस आहे आणि आज कुठेतरी डॉक्टर आले सरकारी दवाखान्यातून वाघोली प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्याने सर्वांची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये असं आलं आहे की सर्वांची ब्लड प्रेशर वाढलेले आहेत आणि आता त्याने असं दाखवलेलं आहे की ते खूपच सिरियस आहे आणि त्याने रेकमेंड केलं आहे डॉक्टराने की ससून हॉस्पिटलमध्ये जाऊन ह्या लोकांचे ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, अन्यथा काही वाईट होऊ शकतं.
आता डॉक्टरांनी असा रिपोर्ट दिल्याने आम्ही सगळे लोक घाबरलेलो आहोत आणि आम्ही आता आम्हाला पोलीस यंत्रणा सुद्धा तेवढा जेवढा त्यांनी वेळ दिला पाहिजे होता किंवा त्यांनी लक्ष दिला पाहिजे होता तेवढा ते देत नाही आहे. युजली जेव्हा आपण कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर बसतो तेव्हा तिकडचे पोलीस खूपच वेळ देत असतात आणि खूपच लक्ष देत असतात आणि वेळोवेळी कलेक्टरांना आठवण करून देत असतात की त्यांनी शिष्टमंडळाला बोलून काहीतरी ठरवलं पाहिजे. पण इथे वाघोली पोलीस स्टेशनमधील एक दोन पोलीस अधूनमधून येतात आणि फोटो काढून घेऊन जातात. त्यांनासुद्धा कळेना की हे मॅटर खूप सिरियस आहेत आणि ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आतापर्यंत कुणीही सिरियसली घेतलेलं नाही आहे. काल आयुक्त साहेब येऊन गेले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिला की ते कलेक्टर साहेबांशी बोलतील. आज खासदार साहेबांनी सुद्धा फोन केला, अमोल कोल्हे साहेब, आणि त्यांनी कलेक्टर साहेबांशी बोलणी केली, पण कलेक्टर मुंबईमध्ये असल्याने त्याने काय गांभीर्य दाखवलेलं नाही. उद्या ते येतील आणि बघतील असं त्यांनी म्हटलेले आहेत, पण आम्हाला त्यांच्यावर भरोसा नाही. आता मला वाटतंय की या पोलीस यंत्रणा आणि जेवढे बी अधिकारी वर्ग ह्याला जबाबदार आहेत त्याने सर्वांनी ह्या इश्यूकडे लक्ष दिलं पाहिजे. आता आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना एक पत्र देणार आहोत आणि उद्या आम्ही रस्ता रोको, रस्ता चक्काजाम आंदोलन करणार आहेत. सर्व कामगार उद्या येणार आहेत आणि ह्या पोलिसांना आमचं आव्हान आहे की आम्ही चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही.
सत्याग्रहाला बसलेले आमची लोक, त्यांची आत्ता डॉक्टरांना येऊन तपासणी केलेली आहे. त्या तपासणीत सर्वांची BP खूप वाढलेले आहेत आणि हे खूप सिरियस मॅटर झालेले आहे. आता त्यांची तब्येत खूप सिरियस झालेली आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सांगितलेलं आहे. तर कलेक्टरनी ह्या गोष्टीचा अगदी सिरियसली त्यांनी दखल घ्यावी आणि ह्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय द्यावा, कारण ह्याचे पुढचे जे हे होणार आहेत, परिणाम होणार आहेत ते अत्यंत गंभीर होणार आहेत.
जिंदाबाद. मी आदिनाथ चांदणे, मी संतुलनाचा कार्यकर्ता आहे, मी भाऊंचा कार्यकर्ता आहे. आमचे देव आज झोपलेला आहे, अन्नत्याग करतो आहे. खरं तर आज त्यांचा BP त्यांचाही वाढलेला आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा वाढलेला आहे. जर त्यांना जर काही जर झालं तर आम्ही सगळे आत्मदहन करू, रस्त्यावर जाऊन आत्मदहन करणार आम्ही सगळेच कार्यकर्ते. हां, जर असं जर काही जर घडलं तर सगळ्याचा सगळा आमचा सगळा कर्मचारी, आमचा सगळाच कार्यकर्ता आम्ही नक्कीच आत्मदहन करू. आणि त्यावेळेस खरं तर प्रशासनाला जागा येईल, तोपर्यंत जागा येणार नाही.
हां, आणि सगळं गेली 25 वर्ष त्यांचा जो लढा आहे, अविरतपणे काम करतात, अविरतपणे गोरगरिबासाठी काम करतायत. आणि आज आमच्या देवाला मात्र अन्नत्याग करावं लागतंय. आमचा सगळा कार्यकर्ता निश्चितच आम्ही आत्मदहन करू. जर काही जरी घडलं तर आमचा प्रशासनाला तो गंभीर असा इशारा आहे, सगळेच्या सगळे आम्ही आत्मदहन करू. जिंदाबाद.
आता डॉक्टर साहेब आलेले होते, सगळ्यांचे नाही का चेकिंग केलेले आहे, सगळ्याचे नाही का हे सगळं सांगितलं नाही का यांचं सिरियस आहे. ते इथल्या चौकीनं कलेक्टर साहेबांनी हे काय म्हणतात ग्रामपंचायतनी सगळ्यांनी ह्याची दखल घ्यावा, नाहीतर अख्ख्या प्रत्येक झोपडपट्टीमधल्या बाया उद्या नगर हवे बंद करणार आहे. आता हे सगळे म्हणतात रडू नका. आज आमच्या भावांना, आमच्या आईवडिलाला, अगर आमच्या बहिणीला काय झालं तर आम्ही काय करायचं? आमच्यासाठीच ते बसलेत ना. मग इतके मोठे मोठे अधिकारी मीटिंग म्हणलं तर कसे पळते? कालपासून बसलेले आहेत, एक तरी इथं अधिकारी आलाय का? नुसतं म्हणले हो आम्ही येतो नाही का, आश्वासन दिले गेलेत. आज उद्या आम्ही दम काढणार नाही.
आता बेमुद्दत अन्न त्याग सत्याग्रह चाललेला आहे. हे आमच्या लोकांचा अजून निर्णय नाही घेतलेला आहे. कलेक्टर साहेबांनी आश्वासनं देत गेलेले आहेत. बरेच वर्ष, 20-30 वर्षापासून आमचा लढा चालू आहे, पण कुणीही अजूनपर्यंत आमचा ना सातबारा घेतलेला आहे ना घराची मोजणी घेतलेली आहे. फक्त आश्वासन दिलेलं आहे. फक्त तारीख पे तारीख हा कार्यक्रम चालू आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या भाऊंला हे निर्णय घ्यावा लागला आहे. आमचे सगळे मिळून हे सत्याग्रह केलेला आहे.
एवढे वर्ष झाले, आम्ही 20 ते 25 वर्ष झाले आंदोलन मोर्चा करून करून कंटाळून वैतागून गेलेले आहेत. आम्हाला सातबाराचा उतारा अजून बी देईना झाल्यात. म्हणून आता सातबाराच्या उतार्यासाठी रातून दिवस आम्ही इथं बसून आहे. पण हे बसून आहे, पण हे आम्ही सोडणार नाही जिंकल्याशिवाय. जवळ आम्ही आता सातबारा उतारा आम्हाला कुणी येऊन कलेक्टरनी की म्हणा की पुढाऱ्यांनी येऊन असं सांगावा की तुमचा सातबाराचा उतारा आम्ही देणार आहे म्हणून, आणि लगेच लिहून द्यावा.
गोरगरीब जनतेला गेले 30 वर्ष झालं लढा देऊन हा लढा यशस्वी पूर्ण होण्यासाठी, यांना हक्काची जमीन मिळण्यासाठी, मूलभूत अधिकार आणि जागा एक गुंठा मिळण्यासाठी आज अन्नत्याग केले आहे. आज त्यांचा BP जवळजवळ 220-35च्या जवळ गेलेला आहे आणि त्यांना जर काही झालं तर ह्याची सर्व पूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल. आणि आम्ही या माध्यमातून शासनाला अशी इशारा देऊ शकतो, प्रशासनाला, की भाऊंच्या काही जीवाला बरं वाईट झाले तर सर्वस्वी हे 1000 कुटुंब, 1500 कुटुंबाची जबाबदारी हे प्रशासनावर असेल.
आज त्यांना बसता येत नाही, साधं बोलता येत नाही. आज उपोषणाचा दुसरा दिवस. याबद्दल आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो की यांची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. ह्या लढ्यातून आम्ही उपोषणाच्या माध्यमातून सरकारकडं आमचा अधिकार मागत आहेत. हे आमचे सर्व कार्यकर्ते आज गेली कालपासून 2 दिवस झालं या ठिकाणी बसलेले आहेत. कोणी आलं नाही आणखी. या ठिकाणी येऊन आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, एवढाच आमचा प्रशासनाला माहिती द्यायची आणि सांगायचे आहे. जिंदाबाद.